गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची वचनपूर्ती होणार. बोरवलीवरून कोकणात जाणारी अजून एक गाडी सुरू होणार. 29 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता बोरवलीवरून सुटणाऱ्या कोकण रेल्वेच्या उद्घाटनासाठी मोठ्या संख्येने बोरवली स्टेशनवर चाकरमानी उपस्थित राहणार असल्याची बातमी मिळते. गुरुवारी 29 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता वरून कोकणात जाण्यासाठी सोडण्यात येणाऱ्या ट्रेनचा नंबर 09167 असून त्याचे रिझर्वेशन बुधवारी 28 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता सुरू झाले. हीच ट्रेन पुढील आठवड्यापासून दर बुधवारी व शुक्रवारी सकाळी 5:30 वाजता वांद्रे येथून सुटून सकाळी 7 वाजून 23 मिनिटांनी बोरिवली स्टेशन येथे येईल. तसेच दर मंगळवारी व गुरुवारी सकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी मडगाव येथून सुटेल. या दरम्यान या गाडीची स्थानके खालीलप्रमाणे असतील: वांद्रे, बोरिवली, वसई, भिवंडी रोड, पनवेल, रोहा, वीर, चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, सिंधुदुर्ग, सावंतवाडी व पुढे मडगावपर्यंत ही गाडी धावेल. कोकणवासियांसाठी गणपती सणाच्या अगोदर ही ट्रेन सुरू व्हावी यासाठी आमदार मनीषाताई चौधरी, दहिसर विधानसभा यांनी सतत पाठपुरावा केला होता, असे आमचे सतर्क पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी व विशेष कार्यकारी अधिकारी स्वप्नील जाधव यांनी माहिती दिली आहे.